नको सोडू.
काय झालं?
अगं म्हणायचे सोडून दिलं कुशाल म्हणते आग मावशी.
आता मी घाबरलोय गो.
हॅलो.
का बरं बादरली? का बरं घाबरली?
घाबरली.
काय झालं घाबरायला?
हाताला तर लय नुकतीच कळ लागते सोडायला बाय गो.
कळ लागते ना, कळ लागणारच आहे.
का का का?
पहिला टाइम आहे ना.
कशाचा?
हात धरायचा.
अय सोडायला त्याला.
अरे हे बाबा, अरे तुझे आमचे नाही ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं.
काय ग? काय नाही.
अचानक आला ना आला धन्यवान मुलीच्या हाताला धरलं.
हा.
वेड्या माणसा धरून धरलं पण चुकीच्या जागेवर धरलं. अरे बाईच्या जातीला कुठं धरावं कसं
सोडणार रे सोडणार.
हा.
धरावं याची काय तुला माहिती
नाही.
नाही ना.
नाही ना? मग तू एक काम कर, मी सांगते तिथे धर, पहिले हात सोड.
हा सोडला.
सोडला आणि धरला.
हो.
बाबा
या बाया हाणली हाणली हाणली.
काय धरा?
हा हा धर बरं.
अगं तो नाही आवडीत त्याला.
हॅलो.
हा नाही आवडणार.
का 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 का?
हा चमड्याचा आहे ना, कातडे.
आणि हो.
कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला?
या ठिकाणी मी एकटा नाही ग. एकटाच आहे. या ठिकाणी मी एकटा नाही,
मग
माझ्या सोबत 9 लक्ष गडी गोपाळ.
काय म्हणला ग तू?
बोलू नको.
का?
त्याच्या बरोबर 9 लक्ष गडी बोसाळे.
ए बोताडे बोताडे म्हणला का तू?
हॅलो.
काय म्हणला?
अगं 9 लक्ष गडी गोपाळ म्हणतोय, आल्यापासून एकटाच बडबड करतोय.
हा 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 बरोबर.
मग त्याला विचार बाकीचे कुठे बनाव.
अरे 9 लक्ष गडी गोपाळ म्हणतो, तू तर एकटाच आहे, मग बाकीचे कुठे आहेत?
हा. हो. बाकीचे अगं बाकीचे काने कोपऱ्यातलं पण बसले लपून.
अगं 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 असं नको का लपले ते.
ते हिजडे असतील ना.
इधडे कधे शूरवीर आहेत, लढावे लढाऊ.
आणि मग का लपले? लढाव तुझे गाडी गोपाळ लढाव.
हो. हा. हा.
आणि तुला काय वाटतं या पोरी काय अशा पडाव या सुद्धा शूरवीर लढावे.
सांगायला सांग, लढाई लढाव
आम्ही हत्यारबंद आहेत.
जाऊ दे ग, नको बोलू.
का नको बोलू?
त्याचा आचार बंद आहे.
ए हात्याला बंदी. अगं पूर्ण तयारी कराय, कापा कापायचं साहित्य आणले, त्याला हात्यावर म्हणतोय तो.
हा म्हणजे काय काय आणलं रे बाबा?
हा.
काठी, पट्टा, तलवार, पिस्तूल, गुप्ती आणि तेवढंच नाही ग,
काठी, पट्टा, तलवार, पिस्तूल, हा मग केवढं आपलं आणखी काय, आणखी काय काय
ए, काय काय आहे? एवढ्या बोट्या आहे.
लांबून फेकून मारणारा भाला आहे, भाला.
ना ना हे काही करायची
आलाय?
हो.
नाही.
आणि तुला काय वाटतं ह्या पोरी बिन आचारी आहेत?
सांगायला सांग.
काय यांच्याकडे
यांच्याकडं सुद्धा एक एक ओरिजिनल ढाल आहे.
झाले ढाल.
जर भाला फेकून मारला काही कोण ढाल पुढे केला.
मारला?
म्हणजे अक्कल कधी येणार आहे? अगं भाला सवर्ण मारतोय त्यो.
समजा आला भाला
असं नाही मारीत, असं मारतोय.
आला
मग आपण वार थांबवायला ढाल कशी उचलतो, वार टच व्हायला नको म्हणून असे जाऊन अशी करतो, अशी.
कशी? हा हा काय काय ढाली जड राहते ना, पोरी उचलत नाही, अवकाळ करून उचलावं लागते.
हे म्हातारे, अगं काय तुमच्या ढालीच्या बडाया मारते?
हा, तू काय भाल्याचं कौतुक करतो रे?
एका भाल्यामध्ये तुमच्या ढालीचे कलच्या होणार.
नाही गड्या, मग तुला आपल्या ढालीचा इतिहास.
अगं ते राहू दे, रात्रीची गोष्ट सांग, इथनं पडून जाईल ह्यो.
वेडा, रात्री माझ्या एकटीच्या ढालीवर 13,000 भाला पडला का ग?
असं?
13,000 भाला पडून तुकडं उडले नाही, तुकडं.
तुकडं म्हणते भाऊ.
हा.
असं फोतरू उडालं नाही, फोतरू.
हा.
आणि तू भाल्याचं कौतुक करतो.
हा.
वेडा, समजा पहिला भाला तू हसत खेळत.
हा, मारणार, मारणार.
आहे की नाही?
हा.
नाही झालं तर दुसरा भाला थोडासा दम टाकून मग.
हा, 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 हा.
पण तिसरा भाला मारायला जर गेला ना अण्णा, तुझा भाला असं तोंड टाकून दे.
हा.
ओळख सांग रे भाल्या.
कोण आहे ते सांग.
बरं, मी तुला माझी ओळख दाखवतो, पण तुझ्या सर्व मुलींना सांग, खांद्यावरचे पदर हे डोक्यावरती घ्या म्हणून.
मुलींनो.
घ्या मुलींनो.
घेतला रे बाबा.
म्हातारे, तू पण डोक्यावरती पदर घे.
हा. मी घेतला असता रे भाऊ, पण लंडन रिटर्न झाल्यापासून पदरच घेत नाही.
ते रिटर्न असो का फिटर्न असो, डोक्यावर पदर घे, शहाणपणा करू नको.
घे, घे, पदर घे म्हणतोय तू.
आवर लवकर.
सांग ना मग.
ए.
केंद्र, केंद्र.
4 महिने झाले केंद्र बंद आहे.
अरे TV, TV, TV.
बाई, रात्री सगळ्या वायरी उंदराने तोडून टाकल्या.
अगं तो ना रे, तो टीव्ही बघ, त्या टीव्हीचा पूर्ण मोकळा आहे, बाहेर बघतोय.
कसं काय बघल?
बघ ना, हा.
म्हणजे एवढी बिनसुदी आहे? हा? एवढ्या जागेत टीव्ही आणतो कशा? याला पोरी लवकर सांगायचं ना.
किती लवकर सांगू तुला?
तरी मी म्हणले मला एका एकी गारावा का लागला.
ए गारवे, घे पदर, चला म्हणा, बोंबल कोण आहे तू लवकर.
घेतला का?
एकदा घेतला.
काय झालं?
याच्यामुळेच पदर घेतले, मग लगेच बिघडत होतो.
म्हणजे? वा मेरी बुलबुल. काय झालं ग?
मैं बुलबुल नहीं है.
फिर कौन है?
बुलबुलिया है.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदनं, कृष्ण वंदे जगद्गुरु.
बोला पुंडलिक वरदे.
विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
महाराज की गोपाल कृष्ण भगवान की त्या पंढरपुरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत.
जय हो. जय हो.